तळकोकणात विविध प्रकारच्या परंपरा शिगमोत्सवात जोपासल्या जात असतात. शिमगोत्सवातही प्रत्येक गावच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक परंपरा असतात. अशीच एक सावंतवाडी तालुक्यातील मळगाव गावची शिमगोत्सवातील सुवर्णा डोंगरावरील होळीप्रमाणे आणखीन एक परंपरा म्हणजे कळसवणी. गावात दरवर्षी शिमगोत्सवाच्या सातव्या दिवशी कळसवणीच्या निमित्ताने गावातील प्रत्येक घरात मळगाव पंचायतन देवस्थानचा कूळ म्हणजेच राऊळ मानकरी व थळ गावकर मानकरी यांचा कळस फिरवण्याची परंपरा आहे. ही परंपरा गावातील हे राऊळ व गावकर मानकरी गेली अनेक वर्ष एकोप्याने जपत आले आहेत. गावची लोकसंख्या जास्त असल्याने तसेच दरवर्षी गावातील घरही वाढत असल्याने दरवर्षीप्रमाणे पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास या कार्यक्रमास सुरुवात करण्यात येते. प्रतिवर्षीप्रमाणे आज पहाटे 3च्या सुमारास या कळसवणी कार्यक्रमास राऊळ व गावकर मानकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. कुळघरापासून व थळघराकडून कळस सवाद्य वाजत गाजत गावातील श्रीदेव रवळनाथ मंदिर येथील चव्हाट्याच्या होळीजवळ कुळ आणि थळ या दोन्ही कळसांचे पूजन करून रवळनाथ देवाला धुपारती करण्यात आली. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून सामूहिक गाऱ्हाणे झाल्यावर तेथून गर्द वनराईत असलेल्या माया पूर्वचारी व तेथून भूतनाथ मंदिरात तीर्थ घालून मग महापुरुष मंदिरात पूजा केल्यानंतर कळस गावात फिरवण्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी घरी आलेल्या कळसाचे ग्रामस्थांनी पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे भक्तिभावाने पूजन केले. गावातील राऊळ व गावकर हे मानकरी अनवाणी पायांनी संपूर्ण गावात अक्षरशः धावत जाऊन हा कळस सायंकाळी 5 वाजेपर्यंत फिरवून पूर्ण करतात. एका दिवसात पूर्ण गाव घेणे शक्य नाही, तरी देखील दरवर्षीप्रमाणे ठरलेल्या वेळेत गाव फिरून पूर्ण करून मांडावर सांगता केली जाते. या धार्मिक कार्यात ज्येष्ठ मानकरी, तरुण तसेच लहान मंडळी मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती. सायंकाळी गावातील वाडीवाडीतील एकत्रित गाव रोंबाट व श्रीदेव रवळनाथ मंदिरासमोर चव्हाट्यावरील होळीजवळ जाऊन शिमगोत्सवाची सांगता केली जाते. यावर्षी सायंकाळी चव्हाट्यावरील होळीवर एकत्रित जात गाव रोंबाट जाऊन मळगावच्या 7 दिवसांच्या शिमगोत्सवाची सांगता करण्यात आली आहे. अशी शिमगोत्सवातील कळसवणी ही प्रथा मळगाव गाव जोपासत आले आहे. Sahadev Raul, Kokan live breaking, Malgaon.